हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पुन्हा एका नवीन विषयासह आलो आहोत. तर सध्या आता खूप असा गाजलेला विषय आहे. मी सकाळीच न्यूज पाहत होते तेव्हा असं दिसून आलं की अजूनही 80% मुलं बिन लग्नाची आहेत आणि त्यामध्ये 80% मुलांमध्ये 20-30%च मुली लग्नासाठी आहेत. आणि जे आपण मॅट्रोमनी वगैरे साईट्स बघतो त्यामध्ये 100% मुलं फॉर्म भरतात की बायोडेटा वगैरे टाकून की फलाना फलाना वगैरे वगैरे, पण त्यात 20-30%च मुली बहुधा तिथे त्या मुलांशी कम्पॅरिझनमध्ये सेम असतात. जसं बघायला गेलंच तर खूप आता मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत की मला मुलगा शेतकरी नको आहे, मला मुलगा सरकारी हवा आहे, त्या मुलाचा पगार 50,000च्या वरती हवा आहे, त्या मुलाला चांगलं घर हवं आहे, त्या मुलाच्या सोबत आईवडील नसावेत राहताना, परत मला नणंद नसावी, असेल तर तिचं लग्न झालेलं असावं आणि दीरही नसावा. पण ह्या गोष्टी का असतात? कसं असतं ना, ठीक आहे, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. मुलींची ज्या अपेक्षा आहेत ना, खरंच ह्या गोष्टी खूप म्हणजे खूप चुकीच्या आहेत. कारण फॅमिली असेल तर बेस्ट असतं, कारण आपल्याला सपोर्ट असतो. जेव्हा एखादी मुलगी नवीन घरात लग्न करून जाते तेव्हा त्या नवरा बायकोंचं दोघांचं जुळेल असं कशावरून असतं, मग त्यामध्ये आई म्हणा, नणंद म्हणा या दीर म्हणा, हे सुद्धा त्या गोष्टी सांभाळून घेत असतात. आणि सगळे जर एकत्र असतील ना तर आपल्याला पूर्ण जो बजेट बॅलन्स असतो महिन्याचा तोही सांभाळताना खूप बरं पडतं. या परत मुलं होतात त्या मुलांसाठी तो पूर्ण माहोलही खूप चांगला असतो. म्हणून एकत्र फॅमिली असणं हे खूप गरजेचं आहे सहसा. कारण आपण एकटा राहिलो, आजारी पडलो, काळजी कोण घेणार? आपले जे सासू सासरे असतील या नणंद असेल या दीर असेल या त्याची बायको असेल, तर हे सगळ्या गोष्टी काळजी म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्टींसाठी पूरक म्हणून ही फॅमिली आपल्याला उपयोगी पडते. जसं म्हणतात ना की संकल्प म्हणजे पूर्ण सकस आहार घ्यावा, त्या पूर्ण आहारामध्ये सगळ्या गोष्टी समाविष्ट असाव्यात असं नेहमी आपण म्हणत असतो. तसंच फॅमिलीमध्ये सुद्धा आहे की पूर्ण गोष्टी या पूर्ण माणसं या फॅमिलीमध्ये असणं खूप गरजेचं आहे. ह्या सगळ्या माणसांची आठवण केव्हा येते? जेव्हा सणवार येतात, जेव्हा काहीतरी दुःख येतं घरामध्ये, या जेव्हा आपल्याला अडचण येते तेव्हा ह्या सगळे जे आहेत ना आपली फॅमिली ही आपल्याला खूप सपोर्टिव्ह असते. पण ही एकच बाजू असते का? म्हणजे मुली खरंच चुकीच्या असतात का ह्या सगळ्या गोष्टी? जेव्हा म्हणतात की मला घरही हवं आहे, मला मुलगा एकटा राहिलेला हवा आहे, मला सासू नको आहे, मला नणंद नको आहे, मला दीर नको आहे, ह्या गोष्टीमध्ये मुली खरंच चुकीच्या आहेत का? आपण दुसरी बाजूसुद्धा बघू शकतो. कसं असतं ना, जेव्हा एखादी मुलगी लग्न करून त्या नवीन घरी येत असते तेव्हा त्या मुलीच्या अपेक्षा असतात की मला समजून घ्यावं. जसं तिचे आईवडील तिला समजून घेत असतात तसं तिकडे समजून घेतीलच हा प्रकार नसतो. कधी कधी काय होतं, ती मुलगी आपल्या घरी नवीन आली तर ती खूप जास्तच खाते, ती 15 मिनटं उशिराच उठली आहे, बरोबर आहे की नाही? हो, ती सारखे कपडेच वर्षातून 1-2 ड्रेस घेतले ठीक आहे, ती कपडे खरेदी करते, काय गरज आहे आपल्याकडे आले म्हणजे काय तिला का फुकटचं घालायचं आणि फुकटचंच द्यायचं का? असेही विचार लोकांचे असतात. हां, मग तिला इकडे तिकडे समजा महामारी आहे, मासिक पाळी आली तर तिला कुठेतरी कोपऱ्यात झोपवणार, तुम्ही स्वतः तर झोपणार नाही कोपऱ्यात. हे प्रकार बहुधा होत असतात फॅमिलीमध्ये. परत कसं असतं, खाण्यापिण्यामध्ये तिच्या आवडीनिवडी एक्स्ट्रा असतात, तिने तिच्या घरी त्या गोष्टी केलेल्या असतात, मग तिला वाटतं की इथेही मला मिळाव्यात, मी माझं आयुष्य का सोडावं. कधी कधी लेडीज या महिला या कुठली स्त्री असेल त्या तिच्या इच्छासुद्धा थांबवते, पण काही ठिकाणी नाही थांबवलं जात, कारण ते थोड्याशा माइंडने ब्रॉड असतात, त्यामुळे त्यांच्याकडून त्या गोष्टी नाही सुटत. ठीक आहे, माझी नणंद जर ह्या गोष्टी करू शकते तर मग मी का नाही करू शकत, तिच्या पद्धतीने मी का नाही फिरायला जाऊ शकत, मला जर 10 मिनिटं उशीर झाला तर काय फरक पडतो. ठीक आहे, दोघांनी एकत्र करावं सगळ्या घरातली कामं, तिघं असतील तर सगळ्यांनी मिळून मिसळून कामं करावं, मग त्या एकटीच्याच अंगावर सगळी कामं का? अशा काही फॅमिलीज आहेत. त्यामुळे काही मुलींचं म्हणणं असतं की मला एकत्र फॅमिली नकोय, मला एकटीला राहायचं आहे, असं सुद्धा असतं. आणि काही वेळेस काय झालेलं आहे की मुलांना मुलगी जास्त शिकलेली नकोय. आता कसं होतं, मुलगा शेतकरी असल्यावर त्याचे बिचाराचे वांदेच झालेले आहेत, कारण शेतकरी मुलांची लग्न होणं हे खूप अशक्य गोष्टी झालेल्या आहेत. कारण कसं आहे, शेतकरी मुलगा हा कमावतो भरपूर, पण त्याच्या अंगावर कर्ज असतं लाखोंचं, आणि तो बिचारा मळक्या कपड्याने नेहमी शरीरावर मळके कपडे, कारण तो बिचारा काम करतो, दारी धरणं, नांगरणी, कुठे पेरणी, कुठे फवारणी, ह्या सगळ्या गोष्टी तो करत असतो. त्यामुळे तो बिचारा त्या अवस्थेमध्येच असणार ना, तो काही नेहमी सूट बूट आणि पॉशमध्येच राहणार आहे का? मग त्या मुलींना तो एक टेक्निक बसला डोक्यामध्ये की आपल्याला ना असं सूट बुटात असं फॅशनेबल दिसणाराच मुलगा पाहिजे, एकदम टॉम बॉय सारखा. तर तसं नसतं. उलट शेतकरी मुलं खूप छान कमवतात, पण मुलींना ते कष्ट नको असतात, कारण आई-वडिलांचे कष्ट त्यांनी बघितलेले असतात की माझे आई-वडील कसे कष्ट करतात, मला तो कष्ट नको आहे. आणि ते आई-वडील सुद्धा हाच विचार करतात की आपल्या मुलीला असे कष्ट दिसू नये, त्या करावे लागू नये, म्हणून शेतकरी मुलगा हा नको, कुठेतरी एखादा सरकारी असावा, कुठेतरी बँकेत जॉब करणारा असावा, कुठेही कुठेही चिटकलेला असावा सरकारी जॉबसाठी तरी आम्हाला चालेल, म्हणजे ती मुलगी माझी बिचारी फॅन खाली किंवा AC मध्ये राहील. हे विचार कुणाचाही विचार चुकत नाही. आणि कसं असतं, आजकाल खूप साऱ्या शिकलेल्या मुलीसुद्धा हाच विचार करतायत की मला माझ्यापेक्षा कमी शिकलेला मुलगा असावा, का तर जेणेकरून तो माझ्या धाकात राहील, असाही मुलींचा विचार असतो.
पण काय करणार, जिकडे तिकडे म्हणतात देवाने ज्या जुळवलेल्या गाठी आहेत त्या अशा धर्तीवर जुळतात आणि लग्न होणार. पण सहसा बिचारी जी आपली मुलं आहेत ती खूप बिचारी बिन लग्नाची आहेत. आता त्यांचं लग्न ही 30-35 पर्यंत होत असतं आणि बिचाऱ्या मुलीसुद्धा आजकाल खूप रखडतायत. 27, 30, 35 पर्यंत मुली रखडतायत. आता मी स्वतः लग्न केलं तर मी जास्त जॉब वगैरे बघून लग्न नाही केलं, शेती बघूनच लग्न केलं मी सुद्धा. कारण शेती भरपूर आहे, जरी काही प्रॉब्लेम आला तर आपण शेती करू शकतो. पण आमचं एवढं अडलं आहे ना की शेती करायला सुद्धा भांडवल नाही आहे. कारण शेती करायला भांडवल लागतं सुरुवातीला हातात तरी, आपण गावाला जाऊन राहू शकत नाही आहे आणि इथे जॉब करतोय. आता बघूया, सगळ्यात जास्त फोकस शेतीवरच आहे. जेव्हा जमेल तेव्हा नक्की शेती पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. पण आजकाल जे मुलींचे आहेत थॉट्स ते कधी कधी चुकीचेही वाटतात या कधी कधी बरोबरही वाटतात. कारण दोन्ही बाजू आपण बघायला गेलो ना तर कुठलीही बाजू चुकीची नाही आहे. प्रत्येकजण आपापल्या बाजूने योग्य आहे. उलट गावाला शेती करणारे बिचारे त्यांच्या घरी भरपूर असतं खायला प्यायला, अंडी घरातली, चिकन मटन, चिकन सोडा मटन कंटिन्यू असतं, अंडी घरातली, तूप दूध सगळं घरामध्येच असतं. आणि सिटीमध्ये राहणारे लोक हे सगळं खरेदी करून घेत असतात. म्हणजे शेतकरी मुलाचं जीवन हे खरंच कष्टकरी आहे, म्हणजे खूप कष्टाचं आहे, पण त्याला तसं सगळं मिळतं, पण खायला भरपूर आहे. असं तुम्हाला बारडीच्या बारडी भरून अंडी भेटतील फ्रीजमध्ये, भरपूर असतं. कंटिन्यू हप्त्यातून 2-3 वेळा मटण असतं, काय कमी नाही आहे, कुठल्याही गोष्टीची कमी नाही आहे. घाण घोण नसते, काय नसते. गावाला एकदम स्वच्छता असते. तसं सिटीमध्ये आपण नेहमी रोगराईमध्येच राहत असतो. आपल्या आजूबाजूला बघत ते एवढी गंदगी, नाले हे ते आहे, कुणीही याला नाही म्हणू शकत नाही की ह्या गोष्टी आहे सिटीमध्ये. आणि गावाला कशी मोकळी हवा मिळत असते. तुम्ही गावाला नेहमी जा बघा, तुम्हाला एवढं छान फील होईल. भले तुमचा चेहऱ्याचा कलर खूप काळा होतो. मी स्वतः गेले तर मी स्वतः ओळखू येत नाही. गावाला गेल्यावर उन्हाचा फवारा एवढा आहे ना उन्हाचा की आम्ही पूर्ण डार्क अँड ब्राऊन होऊन जातो. उलट लोक ओळखू शकत नाही एवढं कलर डाऊन होतं. पण गावाकडचं वातावरण अक्षरशः मान दुखत नाही, हात दुखत नाही, पाय दुखत नाही, काही दुखत नाही, एवढं बेस्ट फिलिंग वाटतं गावाला. तर गावाकडचं हवामान खरंच खूप छान आहे. पण सध्या आपण स्वतः अडकलेलो आहोत, कारण आपल्याकडे फायनान्शियल सिच्युएशन आपली खराब आहे म्हणून. कारण आपण आता मी बहुतेकांना आता माझी कंडिशन माहिती आहे की आम्ही आता लोन घेण्याच्याही कॅपॅसिटीत नाही आहोत. आम्ही खूप वैतागलो 2 वर्ष. आमची खूप इच्छा आहे की गावाकडे शेती सुरू करावी, कारण शेती ही खूप महत्त्वाची आहे. कारण कसं झालेलं आहे, उलट जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा जी 33 कोटी जनता होती आणि आता 140 कोटी जनता आहे, म्हणजे किती वाढली. पण तेव्हा जी शेती होती लोकांकडे त्याची इतभर पण लोकांकडे शेती वाढलेली नाही आहे. उलट त्या शेतीमध्ये मरणाचे लोकांचे असे हिस्से झालेले आहेत.
शेती आजकाल कोणाला घेण्याची कोणाचीच कॅपॅसिटी नाही आहे. एवढी म्हणजे गरिबीसुद्धा निर्माण झालेली आहे आणि जनता खूप वाढलेली आहे. वेल तेव्हा जी संख्या होती, लोकसंख्या 33 कोटी, आता बघायला गेलं तर त्या परीने लोकांकडे जमिनी खूप वाढल्या पाहिजे होत्या, पण नाही वाढल्यात. काय करणार, कारण लोक आजकाल सगळे गावाकडून शहराकडे वळायला लागलेले आहेत, कारण पैसा नाही आहे कुणाकडे शेती करायला. गरीब हा गरीबच राहिलेला आहे, श्रीमंत श्रीमंत अजून होत चाललेले आहे. तर बिचारे आपले शेतकरी खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी शेती करावी आणि त्यांना खूप चांगला भाव मिळावा हेच विचार असतात खरं तर. आणि मला तर होप्स खूप हे वाटतं की शेतकऱ्यांना त्यांच्या जो मोबदला आहे ना तो नाही मिळत. ते बिचारे एवढं, आता मी स्वतः बघते आमच्या गावी कांदा, लसूण, ज्वारी, बाजरी सगळं होतं, पण कांद्याला जो इकडे 100-80 रुपये भाव असेल ना, त्यांना तिकडे 30-40 भाव निघतो. जो आपल्याला मार्केटला 20ला टोमॅटो मिळतो त्यांच्याकडून 5ने 2 रुपयाने उचलला जातो. काय नसतो मार्केटला जरी गेलं ना, 5 रुपयाला 10 रुपयाला जुड्या भेटतात, जे धंदा करायला आणतात ना भाजीपाल्याचं वगैरे, तर ते गावाकडून 2-2 रुपयाने 1-1 रुपयाने जुड्या येतात. म्हणजे शेतकऱ्याला काय भाव मिळाला? काही नाही. या अशा गोष्टींमुळेच आजकाल मुलींना सुद्धा वाटतं की मला शेतकरी नवरा नकोय, कारण शेतकरी मुलाचं जीवन हे खूप खडतर आहे. सिटीमध्ये राहणारा बिचारा कितीही मरमर मरला ना एसीमध्ये तर ते कष्ट ते पण कोणाला दिसत नाहीत. ते इथे हेडेक खूप असतं सिटीमध्ये राहणाऱ्या मुलांसाठी. तर आजकाल हा खूप फॅड चाललेला आहे. फक्त आपण आता नशिबावरच समजायचं की कुठे आपली गाठ जुळेल, कुठे लग्न होईल. पण बिचारे हो मुलांनो, तुम्ही तुमची मेहनत करत राहा आणि शेती काय सोडू नका. भले तुम्हाला मुलगी मिळत नाही याचा विचार असा नाही की कुठेतरी मी जाऊन शेती सोडून कुठेतरी एका जॉब बघेन, तसं करू नका. खरंच शेती चालू ठेवा, शेती ही खूप महत्त्वाची आहे. आणि मुलींनाही थोड्याशा गोष्टी समजल्या पाहिजेत की शेतकरी मुलगा हा वाईट नसतो आणि सिटीमधलाही वाईट नसतो. सगळे चांगले असतात, दोन्ही बाजू नाण्याच्या ह्या ओकेच असतात, फक्त परिस्थिती असते. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा असं म्हणणार नाही, तो तुमच्या बाय चॉईस आहे. तर भेटू पुन्हा.